धुळे तालुक्यातील महाल लोंढा शिवारातील लघुसिंचन विभागाच्या अंदाजे 6 एकर शासकीय जमिनीवर बनावट गावठाण प्रमाणपत्राच्या आधारे बेकायदेशीर हस्तांतरण करण्यात आले. अजय माळी, गायत्रीदेवी जयस्वाल व इतर पदाधिकाऱ्यांनी नाशिक विभागीय आयुक्त गेडाम यांना निवेदन देऊन दोषींवर तातडीने कारवाईची मागणी केली आहे. सदर जमीन नियमबाह्यरित्या ग्रामपंचायत नमुना 8 मध्ये नोंदवून 26 ऑगस्ट 2025 रोजी बनावट प्रमाणपत्राच्या आधारे उपनिबंधक कार्यालयात नोंदणी करण्यात आली. या प्रकरणात विस्तार अधिकारी BD Jagtap यांनी सखोल चौकशी करून अहवाल सादर केला आहे. दस्त क्रमांक 5151/2024 नुसार ही जमीन खाजगी व्यक्तीकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. शासकीय जमीन खाजगी नोंदणीतून हडप केल्याचे चौकशीत स्पष्ट झाले आहे. कारवाई न झाल्यास विभागीय आयुक्त कार्यालयाबाहेर उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी अजय माळी, गायत्री जयस्वाल, सुभाष बोढरे, सुमित जयस्वाल आदी उपस्थित होते. शासनाने दोषींवर कठोर कारवाई करून शासकीय जमिनीचे रक्षण करावे, अशी मागणी करण्यात आली आहे.
आम्ही आज माननीय मुख्य कार्याधिकारी, डेप्युटी CO, BDO आणि काल आम्ही विभागीय आयुक्त यांना नेर महाल कानडा महाल काळी येथील 6 एकर जमिनीच्या जो अवैध प्रकारे गावठाण दाखवून 6 एकर जमीन तात्कालीन सरपंच शंकर हिरामन खलाने व ग्रामसेवक संजय देवरे यांनी गावठाण कागदपत्र दाखवून ग्रामीण मंथली मिटिंगच्या माध्यमातून ती जागा 6 एकर लघु सिंचनाची जागा असताना खोटे दस्तावेज करून ती तात्काळ काय त्याचं नाव, राजेश हाटेल यांना दिलेली आहे. आम्ही म्हणून त्या विभागीय आयुक्तांकडे आम्ही आमदार जी समिती होती त्या आमदार समितीने ही चौकशी लावण्यात आलेली होती आणि त्या चौकशीमध्ये विस्तार अधिकारी पंचायत समिती BDO BD Jagtap यांची रीतसर त्यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आले होते. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी व BDO आणि डेप्युटी CO यांना त्यांची प्रतिनियुक्ती त्यांनी काही पैशांच्या किंवा राजकीय दबावापोटी त्यांनी चांगल्या पद्धतीने चौकशी केली असता तत्कालीन सरपंच शंकर खलाने हा अडकत होता म्हणून राजकीय द्वेषापोटी त्यांची बदली प्रतिनियुक्ती म्हणून शिंदखेडा येथे करण्यात आली. परंतु बदली करूनसुद्धा ते जगताप साहेब हायकोर्टात गेल्यामुळे हायकोर्टाचा आदेश क्लिअर कट आलेला आहे की जिथे आपण काम करत आहात तिथे आपण रीतसर चौकशी करण्यात यावी असे हायकोर्टाचे आदेश असताना या गटविकास अधिकारी साहेबांनी त्यांना ते चौकशी आपण कोर्टाच्या आदेशान्वये चौकशी करू शकत नाही म्हणून असे क्लिअर कट आदेश दिलेले आहेत. म्हणून आम्ही आज रोजी निवेदन दिलेलं आहे, जर ही रीतसर जो चौकशी आहे ती चौकशी आपण घेणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. जर तुम्ही घेणार नाही आणि दुसरी कमिटी ते तयार करतायत, आम्हाला एवढंच म्हणणं आहे, जर तुम्ही ती कमिटी केली आणि हा जो चौकशी अहवाल घेतला नाही, माननीय विभागीय आयुक्त साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि विभागीय आयुक्त गेडाम साहेब यांना स्पष्टपणे आम्ही सांगितलेलं आहे, जर आम्हाला न्याय न मिळाल्यास तर आम्ही विभागीय आयुक्त समोर दिनांक 29 तारखेला आमरण उपोषण विभागीय आयुक्त समोर करणार आहोत.